नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मजकूर न वाचता माझी डुप्लिकेट सही कशी केली असं म्हणत एक व्हिडिओ कॉल व्हायरल झाला. Santosh Deshmukh यांचे भाऊ Dhananjay Deshmukh यांचा तो व्हिडिओ कॉल आहे. बघूयात काय आहे या व्हिडिओ कॉलमध्ये.
हॅलो
हॅलो
हॅलो वकील साहेब.
हा धनंजय.
हा बोला.
येस येस, ते पाहिलं मी. तुम्हाला म्हणलं ना, ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी, ओके, तुमची कोरे पान माझ्याकडे शिल्लक ठेवून ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे. ओके, तुम्हाला मी आता पाठवलं.
कशामुळे केलं पण चुकीचं तसं तुम्ही? नाही नाही, चुकीचं कशामुळे केलं?
हो ना, याच्यावर प्रिंटरवर फक्त सही येण्यासाठी केलेली आहे.
कशामुळं पण ऐका ना, डुप्लिकेट कशामुळं?
ते ऍडजस्टमेंट.
मी मी तुम्हाला ज्यावेळेस काही करायचं आहे त्यावेळेस तुम्ही मला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलो फायनल, मला ते वाचून दाखवायला पाहिजे होतं.
बरोबर आहे, थोडं कन्फ्युजन झालं.
तुम्ही चुकीच्या पद्धतीनं, ऐका ना, माझं ऐकून घ्या.
मी म्हणलं ना इव्हन हा
तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे? आता मी कुणाला, ऐका ना, आता माझी गोष्ट ऐका तुम्ही, मला बोलू द्या, तुम्ही नका बोलू.
हा हेतू नव्हता. मी काय म्हणलं,
तुम्ही तुमचं काम केलंय, तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सह्या करून तुम्हाला मेन्शन केलं मी आत्ता की तुम्ही डुप्लिकेट सह्या केल्या.
हा बोला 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 बोला.
तुम्ही म्हणले कुठं केल्या? तुम्ही आत्ता लगेच म्हणाले की हो मला तिथं ते केल्या म्हणून मी ॲडजस्ट होण्यासाठी.
कुठं?
पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहीत पाहिजे तुम्हाला दाखल करायला.
ऐका ना, मी तुम्हाला आताच पाठवलं.
तुम्ही
तुम्हाला काय म्हणलं मी साहेब, ओके ओके, ते प्रिंटवर हे करण्यासाठी ऍडजस्ट करण्यासाठी तुमचे तुमचे पेजेस माझ्याकडे सगळे तसेच आहे.
ओके काहीच नाही झालं हो. ऐका ना, ॲडजस्ट कशाला करता?
तुम माझ्याबद्दल तुम्हाला म्हणलं ना, मी आताच तुम्हाला खेद पण व्यक्त केला.
हं? आणि याची ऐका ना, दाखल करताना तुम्ही
ओके, आणि विड्रॉ पण केलं इव्हन. हा मान्य आहे ना, मान्य आहे.
या मान्य करून उपयोग नाही ना.
मी काय म्हणतो धनंजय,
माझं म्हणणं आहे का, तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही, ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत, काय घेतलेत, मग तुम्ही एवढं मग एवढं तुम्ही ऐका ना,
मान्य आहे. हो ना, मग म्हणूनच विड्रॉ केली ना आपण, म्हणूनच विड्रॉ केली. त्याला नंबर पण पडला नव्हता, सर्क्युलेशन पण घेतलं नाही त्याच्यात इव्हन.
हा ना, आणि कसं काय करायचं त्या गोष्टीचं?
ओके,
आता ते मी प्रश्नाची उत्तर देऊ ना.
नाही नाही नाही, तुम्ही काय करा, तपास यंत्रणा अडथळा नाही म्हणून विड्रॉ केलं म्हणायचं, एवढंच तुम्ही हे करा, बाकी काहीच नाही तुम्हाला सांगतो.
हां हां,
ओके, एवढंच तुम्ही हे करा. हं? माझ्या छोट्या भावाकडे बाबा तुम्ही म्हणल्यासारखं आता बोललो मी तुम्हाला, सॉरी पण म्हणलं.
दाखलच अहो, पण ते उत्तर देण्या, सॉरी म्हणून उपयोग नाही, उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ना ते. हां
नाही, मान्य आहे ना. मी काय म्हणलं, इव्हन विड्रॉ केली माझ्याकडून, तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती. ओके, तुम्हाला त्यावेळेस पण बोललो मी, विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. ओके, थोडं व्हॅकेशन बेंच असल्यामुळे आम्ही फास्ट मूव्ह केलं.
हा, मग
ओके, एवढंच तुम्ही हे करा, बाकी एक माझी चूक म्हणून पदरात पडून मला माफ करा, एवढंच मी सांगतो.
हां,
ओके.
ओके, झाला खेळ.
तर मंडळी, हे होते सरपंच Santosh Deshmukh यांचे भाऊ Dhananjay Deshmukh आणि ही कॉल रेकॉर्डिंग आणि हा व्हिडिओ सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल होतोय.
तर संतोष देशमुख प्रकरणासंबंधित संजय Dhananjay Deshmukh यांचे वकील शोमित साळुंखे यांनी एक याचिका दाखल केली होती. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ही याचिका दाखल करण्यात आलेली होती. तर या याचिकेवर धनंजय देशमुख यांची देखील सही होती आणि याचिकेवरील मजकूर धनंजय देशमुख यांना न विचारता वापरण्यात आला होता आणि त्यावरती खोटी सही करण्यात आली होती. तर ही याचिका जी धनंजय देशमुख यांचे जे वकील आहेत त्यांनी दाखल केली होती आणि या याचिका दाखल करताना धनंजय देशमुख यांची सही त्यावरती अपेक्षित होती, परंतु यांनी न विचारता डुप्लिकेट सही केल्यामुळे ही याचिका दाखल करण्यात आली आणि त्यावरती एक व्हिडिओ करून हा संपूर्ण प्रकार धनंजय देशमुख यांनी उघडकीस आणला. तर मंडळी, धनंजय देशमुख जे मयत संतोष देशमुख यांचे भाऊ आहेत आणि सध्या ते या संपूर्ण प्रकरणाचा आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये सहभागी आहेत. आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्नशील आहेत, त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं ते लढतायत. ते आज मुंबईला गेल्याचं देखील समजतं आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट आज घेतलेली आहे. त्या भेटीसाठी ते मुंबईत दाखल झालेले आहेत आणि तेथूनच त्यांनी बाईट देखील केलेला आहे. किती सही का केली किंवा आपली डुप्लिकेट सही आपल्या वकिलाने का केली, केस का मागे घेतली, त्याविषयी त्यांनी स्पष्टीकरण दिलं. तपास यंत्रणेला तपास यंत्रणेला अडथळा निर्माण होऊ नये म्हणून आपण ही याचिका मागे घेतो आहोत, केस मागे घेतो आहोत असं वकिलांनी या व्हिडिओमध्ये सांगायला सांगितलेलं होतं आणि तेच यावेळेस धनंजय देशमुख यांनी सांगितलं. तपास यंत्रणेला अडथळा निर्माण झाला नाही पाहिजे म्हणून आपण ही केस मागे घेतोय, म्हणून आपण ही याचिका मागे घेतोय असं त्यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं. तर मंडळी, धनंजय देशमुख हत्या प्रकरणात मोठ्या घडामोडी घडत आहेत. यावरनं मोठे राजकारणी एकमेकांशी भिडलेले आहेत. मुंडे फॅमिली, मुंडे बंधू भगिनी तसेच विरुद्ध धस असा सामना सध्या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतोय. सुरेश धस हे मुंडेंवरती तुटून पडले. त्याचबरोबर अंजली दमानिया ह्या वेगवेगळे पुरावे सादर करतात. कालच त्यांनी संपत्तीचे पुरावे सादर केले. वाल्मिक कराड यांचे वाईनचे दुकानं आहेत आणि तसं एक निनावी पत्र आपल्याला आल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं आणि हे पत्र आपण मुख्यमंत्र्यांना पाठवलं असल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. आता याच प्रकरणात Santosh Deshmukh यांचे भाऊ Dhananjay Deshmukh हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट आज घेतलेली आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर पुढे काय घडतं हे आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.